तुम्ही जर म्हणत असाल की नार्वेकर उजवे का लोढाजी उजवे, मी तर म्हणेन कमळ उजवं. आमचा अजेंडा हा आहे की झोपड्या सर्व जे लोकांना त्रास झाला गेल्या अनेक वर्षामध्ये, पहिलं त्यांची कामं करावी.
दाखवून द्यायचं आहे की या भारतीय जनता पार्टीची वरळी विधानसभेमध्ये किती ताकद आहे.
आज हे ऑफिस आहे भारतीय जनता पार्टीचं वरळीचं, ते आम्ही स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करत असतो आणि पार्टीचं काम करत असतो.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी कामाला लागलेत आणि यावेळची निवडणूक विशेष करून लक्षणीय ठरणार आहे. दोन राजकीय पक्षांमध्ये, मोठ्या प्रादेशिक राजकीय पक्षांमध्ये फुटाफूट झालेली आहे. भारतीय जनता पार्टीने ही फूट केली असं विरोधक आवर्जून सांगतात, ठामपणे सांगतात आणि ही निवडणूक, ही लोकसभा निवडणूक त्या मानाने खूप लक्षणीय ठरणार आहे. सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिष्ठेचा आणि आपल्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्यासारखी ही निवडणूक जाणवते आहे सर्वसामान्य नागरिकांना. एकीकडे शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिंदे गट, ठाकरे गट, अजित पवार गट, शरद पवार गट असे गट निर्माण झाले. एकाच पक्षाचे दोन पक्ष झाले आणि हे भाजपने केलं असे आरोप भाजपवरती देखील होत आहेत आणि भाजप देखील या तणावाखाली आहे की या पुढच्या निवडणुकांमध्ये लोकांचं मतदान कोणाच्या बाजूने होणार आहे, भाजप या ठिकाणी उजवं ठरणार आहे का? आता आपण भारतीय जनता पार्टीच्या वरळीच्या कार्यालयात आलेलो आहोत आणि इथे आपल्यासोबत Dipak Sawant आहेत, हे वरळी विधानसभेचे अध्यक्ष आहेत, Vijay Bandivdekar आहेत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी. स्वागत आहे सर, दीपक सर. या ठिकाणी आता या लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, उमेदवार अजून फायनल झालेले नाही आहेत भाजपचे. भाजपमधून दोन उमेदवारांची नावं येत आहेत, एकीकडे मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर. पण राहुल नार्वेकर जोरदार कामाला लागलेले आहेत, त्यांच्या सभा होत आहेत. नेमकं काय म्हणायचं पब्लिकने की आम्हाला कोण उमेदवार मिळणार आहे, काय वाटतं सर तुम्हाला?
बघा, भाजप हा एक शिस्तीचा पक्ष आहे आणि याच्यामध्ये आम्ही उमेदवार हा कधी बघत नसतो. जो उमेदवार देईल, आमच्याकडे जरी उमेदवार डिक्लेअर जरी नाही झाला तरी पण वरळीमध्ये किंवा पूर्ण दक्षिण मुंबईमध्ये सगळीकडे कामं जे आमचे नेते फिरतायत, म्हणजे जर नार्वेकर साहेब आहेत ते फिरतायत पूर्ण वरळीमध्ये लोकांच्या समस्या सोडवत आहेत, मंगलप्रभात लोढा साहेब आहेत तेही फिरतायत आणि तेही लोकांच्या समस्या सोडवत आहेत. तर आमच्याकडे असा उमेदवार हा आमच्याकडे उमेदवार कमळ असणार आहे. आम्ही कमळाला वोट करणार आहे, आमच्यात तो काय वाद नाही आहे.
पण सावंतसाहेब, या ठिकाणी लोढांच्या मंगलप्रभात लोढा हे आमदार आहेत मलबार हिल या विधानसभेचे, पण मंगलप्रभात लोढांपेक्षा राहुल नार्वेकर कुठेतरी उजवे ठरताना लोकांचं मत ऐकायला येत आहे. मंगलप्रभात लोढा हे व्यावसायिक आहेत, बिल्डर व्यावसायिक आहेत. कुठेतरी दक्षिण मुंबईमध्ये या व्यवसायाच्या निमित्ताने त्यांच्यावरती अनेक प्रकारे आरोप होत झालेले आहेत किंवा त्यांच्या कन्स्ट्रक्शनच्या बिझनेसमध्ये कुठे ना कुठेतरी त्यांच्यावरती आणि त्याशिवाय काही प्रभागामध्ये ते अमराठी म्हणून ओळखले जातात. तर या ठिकाणी राहुल नार्वेकर हे उजवे ठरत नाहीत का? तुम्हाला काय वाटतं, मतदानाचा कल जनतेचा कसा असेल?
नाही, मला असं वाटतं ह्याच्यामध्ये मराठी अमराठीचा मुद्दा येत नाही आहे. मी परत, आमचा हा नॅशनलाइज पार्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यात जात नाही, आम्ही कुठल्या जाती भेदामध्ये जात नाही. आणि तुम्ही जर म्हणत असाल की नार्वेकर उजवे का लोढाजी उजवे, मी तर म्हणेन कमळ उजवं. कारण त्याच पद्धतीने आमच्या इकडे कोण आणि आमच्यामध्ये कोणामध्ये वादच नाही आहेत. आमच्या मिटिंगा होतात, आम्ही एकत्र काम करतो आहे. लोकांना असं वाटत असेल, आता लोकांच्या वाटण्याला आपण काय बोलू शकत नाही, पण प्रत्येकाला आज जर बघायला गेलं तर मोदीजी हेच पाहिजेत आणि कमळ पाहिजे. बाकी हे जे आम्ही खालचे जे कार्यकर्ते असो, उद्या Vidhansabha असेल, कॉर्पोरेशन असेल, खासदारकी असेल, त्याच्यामध्ये विषय हा मी नसतो. आमच्यासाठी पार्टी पहिली असते, देश पहिला असतो.
सावंतसाहेब, या ठिकाणी आपले प्रतिस्पर्धी उमेदवार जाहीर झालेले शिवसेनेचे ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि ते देखील कामाला लागलेले आहेत. पण बऱ्याच वेळेला शिवसैनिकांकडून किंवा कार्यकर्त्यांकडून अशा माहिती येतात की अरविंद सावंत या पक्षीय सभांना खर्च करत नाही आहेत किंवा कुठेतरी हातचं राखून किंवा कुठेतरी पैसे खर्च करण्यामध्ये मागे पुढे तफावत करतायत, अशा कुठेतरी कुजबूज ऐकायला येते. तर यावरती काय सांगाल आपण आणि याचा काय तुम्हाला ॲडव्हान्टेज होणार आहे का या विषयाचा भारतीय जनता पार्टीला?
बघा, तुम्ही राजकीय पक्षामध्ये जे काम कसं चालतं हे तुम्ही पाहतच असाल. ज्यावेळेस तुम्ही काम करत नाहीत, लोकांच्या समस्या दूर करतच नाही, लोकांना भेटतच नाही, त्यावेळेस तुम्हाला पैशाविषयी हा विषय येतो. जर तुम्ही लोकांकडे मध्ये आला असतात, तो विषय समजून घेतले असते तर तुम्हाला हा प्रश्न आलाच नसता. हा जो आत्ता जो काय मुद्दा, मला माहीत नाही काय असं पैसे खर्च करत नाही किंवा काय, हे जे काय विषय आहेत ते, पण जर तुम्ही लोकांमध्ये असाल तर तुम्हाला लोकं बोलवूनच घेतात ना. आज 10 वर्ष हा माणूस फिरलाच नाही आहे आणि आज दाखवलं जातं की सगळीकडे फिरतायत वगैरे आणि आज होळीला कोळीवाड्यात वगैरे फिरताना दिसत आहेत, पण त्याचा फायदा काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
नाही, पण तुमचे विरोधक म्हणतात, शिवसैनिक म्हणतात किंवा शिवसेनेचे पदाधिकारी म्हणतात, मंगलप्रभात लोढांना तिकीट दिली तर या पूर्ण या प्रभागामध्ये किंवा आपण म्हणू शकतो की या लोकसभा क्षेत्रामध्ये पैशांचा धोधो पाऊस पडेल आणि मंगलप्रभात लोढा पैशाच्या जीवावरती निवडून पण येतील. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
बघा, मी परत तुम्हाला सांगतो, इथे पैसे वगैरे वाटण्याची गरजच नाही. लोकांना मोदीजी पाहिजेत आणि मोदीजी पाहिजेत तर आज बघा ना तुम्ही, आता मी लोढाजींचं एक उदाहरण सांगितलं, त्यांनी कसं काम चालू केलं आणि काय ब्रिज, लोअर परेलचा ब्रिज हा गरिबापासून श्रीमंतीपर्यंत त्या सगळ्यांना त्रास होत होता, एका फटक्यात चालू केला तो. ते काढून बघा त्या डेट्स, सरकार आल्यानंतर त्या मीटिंग झाल्या त्याच्यानंतर किती दिवसांनी ते पोझिशन मिळालं, त्या ब्रिजचं स्टार्ट झाला. आता हाच विषय एक बघा, सिद्धार्थनगरमध्ये आत्ताची गोष्ट आहे ही, एक महिना पण नाही झाला आहे. सिद्धार्थनगरमध्ये 27 वर्षापासून घरातून बाहेर काढलं 27 फॅमिली, 57 फॅमिलींना. आता एका आमदाराची, खासदाराची एक त्याची स्वतःची इच्छा असायला पाहिजे ना त्यांच्यासाठी काहीतरी करायची. तो माणूस बाहेर पडला, बाहेर पडल्यावर त्याला रेंट मिळतंय की नाही, रेंट बंद झालं, मग तो रस्त्यावर राहायला लागला, मग ते स्ट्रक्चर बांधले, त्या स्ट्रक्चरमध्ये जाऊन राहायला लागला, पाणी नाही, इलेक्ट्रिसिटी नाही, अशा परिस्थितीत राहायला लागला. पण तरी पण तुम्ही त्यांच्याकडनं मतदान तर घेतच राहिलात. आणि आज नार्वेकर साहेब एक मीटिंग घेतली, एका रविवारी एक मीटिंग झाली आणि त्याच्या दुसरं नेक्स्ट मंगळवार म्हणजे 3 दिवसामध्ये त्यांना PAPची घरं अलॉट केली. म्हणजे जोपर्यंत तुमची ही बिल्डिंग होत नाही तोपर्यंत तुम्हाला तात्पुरतं राहण्याची व्यवस्था केली. आणि ती पण कुठे, माहीमला, माहुलला नाही किंवा कुठे वडाळ्याला नाही, माहीमसारख्या ठिकाणी समुद्रकिनाऱ्यात त्यांना घरं दिली. हे काम ह्यांना करता येऊ शकत नव्हतं का? हा वरळी बिडी चाळ आपण गेल्या म्हणजे लहानपणापासून ऐकतो की ही रिडेव्हलपमेंट होणार होणार होणार. त्यावेळेस पूर्वीपासून काँग्रेसचं सरकार होतं, त्याच्यानंतर महानगरपालिका, आमदार आणि खासदार हे शिवसेनेचेच होते. त्याच्यानंतर त्यांची सत्ता आली. खरं तर हा ह्याचा नारळ, बिडी चाळच्या रिडेव्हलपमेंटचा नारळ हा फोडला हा देवेंद्रजींनी, आणि त्यांच्यामुळे हे काम फास्ट झालं सुरुवातीला. पण मध्येच सरकार गेलं काही कारणास्तव आणि त्याच्यानंतर यांचं सरकार आलं. या सरकारमध्ये तर ह्यांनी उलटंसुलटंच केलं. 22 माळ्याचे टॉवर पास झाले होते, ह्यांनी 40 माळ्याचे केले. का केले, कशासाठी केले देवाला माहिती. त्यावेळेस लोकांची मागणी होती की आम्हाला एक कार पार्किंग द्यावी एका घराबरोबर, म्हणजे एक घराबरोबर घराला 500 स्क्वेअर फीट दिलं तर आनंद, त्याच्याबरोबर एक कार पार्किंग द्यावी. त्यावेळेस ह्यांच्याकडनं जाहीर मीटिंगमध्ये हे सांगण्यात आलं, हे बसत नाही, DC रूलमध्ये अशा गोष्टी बसत नाहीत. आमच्याकडनं नुसते लोकांनी, लोढासाहेब एकदा फक्त एका मीटिंगला आले होते एका ठिकाणी, लोकांनी मागणी केली की आमच्या ह्या समस्या आहेत, आम्हाला तुम्ही एवढी चांगली घरं देणार आहेत तर एक कार पार्किंग येणार ना, तर ते द्यायला पाहिजे. लोढाजी साहेबांनी ऐकलं नुसतं आणि ती लगेच म्हाडामध्ये मीटिंग लावली आमची.
सावंत साहेब, दररोज वर्तमानपत्रांमध्ये, माध्यमांमधून विरोधी पक्ष, आपले विरोधी पक्ष वारंवार आरोप करतात किंवा ठामपणे सांगतात की भाजप म्हणजे फोडाफोडी आणि भाजप म्हणजे ईडी. आता हे ईडी आणि भाजप हे समीकरण लागू झालं आहे किंवा भाजप ईडीची भीती दाखवून सारखं इतरांना घाबरवून ठेवलं आहे आणि त्याच्यामुळे बोलणारी लोकं पण न बोलते झालेत. काय सांगाल तुम्हाला की तुम्ही भाजप आपल्या ताकदीचा, शक्तीचा दुरुपयोग करताय का?
बघा, संविधानाने आपल्या सर्व नागरिकांना न्याय दिलेला आहे आणि ज्यावेळेस तुमच्यावर ईडी लागते किंवा कोण तुमच्या म्हणजे स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करतो त्यावेळेस कोर्ट असतं तुमच्याकडे. जर तुम्ही बेकसूर असाल तर तुम्ही कोर्टात जाऊन सिद्ध करू शकता की मी बेकसूर आहे. मग तुम्ही जर पैसे खाल्ले तेवढे वर्ष, हां, तसं अशा प्रकारे पैसे खाल्लेले आहेत की याच्यापुढे तुमची जी होणाऱ्या पिढ्या आहेत त्या अपंग तयार होणार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही पैसे तयार करून ठेवायचे आहेत. एवढे पैसे खाल्ले आहेत, मग जर तुम्हाला असं वाटतं तुम्ही बेकसूर आहात तर तुम्ही जा कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये सिद्ध करा.
नाही, पण आता या लोकसभेमध्ये किंवा आपण किंबहुना या दक्षिण मुंबईच्या ह्या निवडणुकीमध्ये कुठला अजेंडा घेऊन भाजप उतरत आहे? आपण केंद्राचा अजेंडा म्हटला किंवा नॅशनलाइज अजेंडा म्हटला तर समजू शकतो, पण आता या ठिकाणी आपण कुठला अजेंडा इथे कॅरी करणार आहात साऊथ मुंबईसाठी, विशेष करून या लोकसभेसाठी?
बघा, साऊथ मुंबईसाठी जर विचार करायचा झाला ना तर विकासाच्या गोष्टी आहेत. तुम्ही जर वरळीपासून सुरुवात केलीत तर 30-30 40-40 वर्षापासूनच्या स्लम, म्हणजे माननीय बाळासाहेबांनी त्यावेळेस घोषणा केली होती झोपडीमुक्त मुंबई, ती केली होती, पण त्यानंतर पण सरकारे आलीच ना, यांच्यात होतं महानगरपालिका कोणाच्या होत्या, मग त्याच्यामध्ये तुम्ही बिल्डिंग का नाही करू शकलात? मग ज्यावेळेस 2000 झोपड्या असते ते 4000 का झाल्या? आमचा अजेंडा हा आहे की झोपड्या सर्व जे लोकांना त्रास झाला गेल्या अनेक वर्षामध्ये, पहिलं त्यांची कामं करावी. जसं की कोस्टल रोड, हा कोस्टल रोडचा उपयोग दक्षिण मुंबईच्या लोकांना होणार आहे ना. जसं की रेल्वे ब्रिज, ह्याचा उपयोग पण होणार आहे ना. डेव्हलपमेंटची कामं हा आमचा अजेंडा असणार आहे.
विविध राजकीय पक्षाचे पुढारी, पदाधिकारी, उमेदवार म्हणतात की निवडणुकीमध्ये अफाट पैसा खर्च करावा लागतो मतदानासाठी म्हणा किंवा मॅनेजमेंटसाठी म्हणा, कुठे ना कुठेतरी पैशाचं पाठबळ लागतं, मग त्याच्यातूनच हा भ्रष्टाचार उगवतो आणि मग तो इकडून तिकडून काढलं जातं. तर या विषयाला अनुसरून जर आपण म्हटलं तर मग भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किंवा भारतीय जनता पार्टी हा एवढा मोठा पक्ष कसा काय चालतो? मग बिना पैशाचा चालतो का विदाऊट करप्शन चालतो, कसा चालतो? निधी तर येणारच ना पक्षाला. काय सांगाल सर?
बघा, निधी इलेक्शन असतं किंवा पक्ष चालवणं जे असतं तर निधी येतच असतो. आज हे ऑफिस आहे भारतीय जनता पार्टीचं वरळीचं, ते आम्ही स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करत असतो आणि पार्टीचं काम करत असतो.
पूर्ण प्रभागामध्ये किंवा या लोकसभेला दक्षिण मुंबईतून कितीच्या मतांनी निवडून आपला उमेदवार येण्याची शक्यता आहे किंवा कितीची लीड घेऊन येईल, काय वाटतं तुम्हाला?
बघा,
आत्मविश्वास आहे आपला उमेदवार निवडून येईल की नाही? काय
तुम्हाला सांगतो मी कॅल्क्युलेशन. आम्ही सतत इलेक्शन लढलेलो नाही. एक इलेक्शन जे लढले होतो 2014ला, भारतीय जनता पार्टी विधानसभेला इंडिव्हिज्युअल लढली. आम्हाला इथे बाकी कुठल्या निवडणुका लढायला मिळाल्या नाही. आम्ही युतीतच होतो. आम्ही युतीमध्ये आम्ही खरं म्हणजे उद्धवजी जसं म्हणतात की युतीत सडलो, तर आम्ही खरंच सडलो, आम्ही सडलो ह्या वरळीमुळून. आम्हाला कधी लढवायला मिळालं नाही. आम्हाला एक कॅल्क्युलेशन होतं 2014मध्ये की आम्ही त्यावेळेस 30,000 मायनस होतो. 61,000 काहीतरी सुनील शिंदेंना मिळाले होते आणि आमचे नेते सुनील राणे उभे होते, त्यांना 31 का 32,000 वोट मिळाले होते. तर 30,000 मायनस आहोत आज. म्हणजे ते कॅल्क्युलेशन पकडलं तर 14पासून, त्याच्यानंतर 14पासून मोदीजींनी केलेली कामं, आमच्या नेत्यांनी कामं जी केलेली आहेत, लोढाजींनी केलेत, नार्वेकरांनी केलेत, हे सगळं विचार केला तर मला असं वाटतं हा 30,000 आम्ही क्रॉस करू. जो मायनस होतो आम्ही तो 30,000 नक्की क्रॉस करू आणि वरळीतून आम्ही चांगल्या प्रकारे जिंकू.
बांदिवडेकर साहेब, या ठिकाणी आपण या प्रभागात कार्यरत आहात. या विधानसभेत भाजपचे एक ॲक्टिव्ह कार्यकर्ते म्हणून आपण प्रसिद्ध आहात. काय विशेष सांगाल आता ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण?
निवडणुकीचा माहोल चांगला आहे. यावेळी आम्हाला आता खात्री आहे की कमळ चिन्हावर आमचं उमेदवार असणार आहे आणि ती संधी आता जी गेल्या 10 वर्षापासून इथले सर्व कार्यकर्ते वाट बघतायत की आम्हाला ती एक दाखवून द्यायचं आहे की ह्या भारतीय जनता पार्टीची वरळी विधानसभेमध्ये किती ताकद आहे आणि ती संधी मिळावी यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि ती संधी यावेळी मिळेल, कारण गेल्या 10 वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टीला कमळ ह्या चिन्हावर बटन दाबायची संधी मिळालेली नाही आहे आणि त्यामुळे ही संधी यावेळी जर मिळाली तर खूप मोठ्या फरकाने वरळी Vidhansabha ही भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. ह्या पद्धतीची काम करण्याची आणि त्या निकालानंतर ती खुणगाठ बांधण्याची आम्हाला ही संधी मिळणार आहे. एकदा केलेल्या गोष्टी आहेत ना त्या आता सगळ्या आहेत ना ह्या बाहेर पडणार आहे आणि त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला ह्या विधानसभेमध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहे. छोटी छोटी कामं आम्ही आमच्या पद्धतीने करतो आहोत, कारण इथे खूप मोठी 3-3 आमदार आहेत, खासदार आहेत, सगळे नगरसेवक आहेत, त्यामुळे त्यांचं काम खूप मोठं आहे. आम्ही ते नाकारत नाही, पण ते मोठं किती आणि छोटं किती ह्याचा निर्णय यावेळी तुम्हाला ह्या आताच्या लोकसभेच्या 20 मेचं जे मतदान होणार आहे त्याच्यानंतर जो निकाल लागणार आहे त्यामध्ये तुम्हाला निश्चित बघायला मिळेल.
असं म्हटलं जातं विरोधकांकडून, शेवटचा प्रश्न, की भाजप Mumbai ला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा एक डाव आखतंय किंवा Mumbai ला केंद्रशासित करण्याचं काहीतरी त्यांचं एक वेगळं प्रयोजन आहे.
तर याच्यात काय तथ्य आहे, काय वाटतंय तुम्हाला?
बघा आता नाही, बरोबर आहे ना, मी मराठी माणूस आहे, मी मुंबईकर आहे आणि मुंबईबद्दल आम्हाला खूप प्रेम आहे, म्हणजे आपला जन्मच इथे झाला.
तुम्ही पण मुंबईकर आहात.
आणि ही कॅसेट आहे ना, ही आम्ही गेली 25 वर्ष ऐकतो. निवडणुका आल्या की मुंबईला तोडण्याचा डाव आहे, मग गुजराती लोकांनी ह्या मुंबईवर कब्जा केलेला आहे आणि ही भावनिक सगळी आव्हानं करायची. आता कसं आहे माहिती आहे, आम्ही देखील मराठीत माणूस आहोत, आम्ही देखील भाजपची विचारसरणी घेऊन आज मोदीजींना मानतो आहेत. मोदीजी गुजराती आहेत म्हणून आम्ही ते बघत नाही ना. ज्यावेळी आता जो जो तरुण आहे ना, तो सुशिक्षित तरुण आहे आणि तो व्यापक दृष्टिकोनातून चालतो, संकुचित बुद्धी घेऊन तो आता चालत नाही आहे. त्यामुळे येणारं जे जनरेशन आहे त्यांना डेव्हलपमेंट हवी आहे, त्यांना विकसित भारत हवा आहे आणि त्यामुळे आता आपली भूमिका बदलावी लागणार आहे. आणि ही जी 25 वर्षापासूनची जी कॅसेट आहे ना, ती आता बदलावी लागणार आहे, त्याची विचारसरणी बदलावी लागणार आहे. आताच्या युवकांचे प्रश्न वेगळे आहेत. तुम्हाला ज्यावेळी विस्तारवादी भूमिका घ्यावी लागणार, विकसित भारत म्हणून ज्यावेळी तुम्हाला करावं लागणार, त्यावेळी सर्वांना समावेशक घेऊनच ते विकसित होणार. मी हा नको तो नको असं करता येणार नाही आहे. त्यामुळे ह्याचं उत्तर आता जनताच देणार आहे आणि ह्या सर्व गोष्टीला आता कंटाळलेले आहेत. कारण आपल्या उमेदवाराचंच मी उदाहरण देईन. मागच्या वेळी जी कॅसेट त्यांनी लावली होती, आपला माणूस आपला माणूस, 5 वर्ष 10 वर्ष गायब आणि आता पुन्हा आले आणि पुन्हा आपला माणूस. बघा, माणूस एकदा फसेल, दोनदा फसेल. आता ह्यावेळी आहे ना, तुम्ही ते भावनिक गोष्टी करून आणि तशा आव्हान करून काही होणार नाही आहे. त्यामुळे जनता सुज्ञ आहे, आताची जनरेशन सुज्ञ आहे, त्यामुळे त्याचं उत्तर तुम्हाला ह्या निवडणुकीतच मिळणार आहे.
देशातल्या राज्यांपैकी मुंबई म्हणा किंवा किंबहुना महाराष्ट्र म्हणा, हे बऱ्यापैकी विकसित आहे. मग अशा विकसित राज्यातून उद्योगधंदे गुजरातला चालले, त्या बाबतीत पण आरोप केले जातात की Modi फक्त गुजरातचे प्रधानमंत्री आहेत का? आता हे काय सांगाल? हा तर निवडणुकीचा ऐन मुद्दा येणार आहे, हे विरोधक हे तुमचे मुद्दे उपस्थित करणार आहेत, तुम्ही काय उत्तर देता याची?
हे निश्चितच आहे ना. बघा, आता कुठेही एखादा उद्योगधंदा बाहेर जातो आहे, गुजरातला जातो आहे, तुम्हाला कोणी रोखलं होतं इथे उद्योगधंदे आणण्यापासून? 2.5 वर्षाच्या काळामध्ये ज्यावेळी तुमच्याकडे सत्ता होती, तुम्ही आकडेवारी द्या की इतके उद्योग आम्ही महाराष्ट्रात आणले, इतक्या युवकांना आम्ही रोजगार दिले, याचं उत्तर नाही आहे. केवळ गुजरातमध्ये पळवलं, इकडे पळवलं, तिकडे, आणि ह्या गोष्टी काही तथ्य नाही आहेत. आज मुंबईमध्ये इतके डेव्हलपमेंट झालेले आहे, इतके मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून इतके उद्योगधंदे आज महाराष्ट्रात येत आहेत आणि रोजगारांच्या संधी इथे उपलब्ध आहेत. आणि जर नसता तर मुंबईमध्ये इतके लोंढे आलेच नसते ना. आज ज्यावेळी मुंबईमध्ये आजही लोंढे थांबत नाही आहेत, इतके उद्योगाच्या संधी आहेत, त्यामुळे ह्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे.
आता एक शेवटचा आणि एकदम बराच वेळ झालेला आहे साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका काय असणार आहे? कारण की खूप मोठं निगोशिएशन चालू आहे. आता यावरती काय वाटतं तुम्हाला, जर मनसेने साथ दिली किंवा नाही दिली तर काय फरक पडणार आहे?
आता मनसेनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांची भूमिका आहे. फक्त आम्हाला जर म्हटलं तर आम्ही स्वागतच करणार आहे, कारण एक हिंदुत्वाची भूमिका जी राजसाहेबांनी घेतलेली आहे ती व्यापक व्हावी आणि हिंदुत्वाची घेतलेली भूमिका ज्यामध्ये सर्व समविचारी यांनी एकत्र येऊन जर आपण हा लढा दिला तर याचा फायदाच होणार आहे.
साऊथ मुंबई न्यूजच्या माध्यमातून आपण लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या अशाच मुलाखती चालू ठेवणार आहोत. ही निवडणूक फार गमतीशीर म्हणण्यापेक्षा फार महत्त्वाची ठरणार आहे देशाच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने, या मुंबईच्या दृष्टीने. आपण आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात होतो. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.